नमस्कार, अ, मी Suraj khadakhade, अ, जिल्हा परिषद पूनम गेट येथे महादेव कोळी सेना क्रांती सेनेमार्फत दिनांक सहा सात तारखेपासून उपोषणास आम्ही बसलो होतो. आज आठवा दिवस आहे उपोषणाचा. महादेव कोळी जातीचे प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने देण्यात यावे व प्रकरण प्रलंबित न ठेवता लवकरात लवकर दाखले देण्यात यावे या मागण्यांसाठी संस्थेचे संस्थापक कृष्णाभाऊ साळुंके हे गेल्या आठ दिवसापासून उपोषणास बसले होते आणि आज त्यांचं उपोषणाला यश मिळालेलं आहे. सोलापूर जिल्ह्यात पहिल्यांदा एकाच वेळेस मान्य प्रांत साहेब उत्तर आणि बार्शीचे जे प्रांत साहेब आहेत परदोने साहेब यांनी अठरा महिन्याच्या मुलीपासून सर्व एकूण चौदा दाखले आज अ, निर्गमित करून आम्हाला दिलेले आहेत. हे मो- आंदोलनाचं मोठं यश म्हणावं लागेल. सोलापूर जिल्ह्यामध्ये काही गैरसमज आहे लोकांमध्ये की महादेव कोळी समाजाचे दाखले मिळत नाहीत, परंतु एक अठरा महिन्याच्या मुलीपासून दाखला मिळवून अ, प्रशासनानेही दाखवून दिलेलं आहे की जिल्ह्यामध्ये महादेव कोळी समाजाचे दाखले मिळतात. फक्त आपला जर प्रस्ताव अ, परिपूर्ण असेल आणि कागदपत्र जर व्यवस्थित असतील तर एस टीचे प्रमाणपत्र निर्गमित केले जातात. यामध्ये आमच्या कृष्णाभाऊ साळुंके यांचे मोठ्या प्रमाणात हे यश आहे. त्यांनी संघटनेकडून जे उपोषण अ, तडीस नेलं त्या यशामुळे जिल्ह्यातील सर्वांना एक आशा लागलेली आहे की आणि माझी सर्व समाज बांधवांना जिल्ह्यातील अ, आवाहन करतो की जर आपले अ, परिपूर्ण जर प्रस्ताव असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधावा आणि आपले प्रकरण दक्षिण असेल, उत्तर असेल किंवा जिल्ह्यामध्ये प्रांत कार्यालयात आपण सादर करून आपण आपले प्रकरण काढून घेऊया. आपल्याला प्रशासन देखील सहकार्य करतंय. आम्हाला प्रत-, यामध्ये प्रक-, पत्रकारांचं देखील मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभलेलं आहे आणि प्रशासना देखील आम्हाला मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे आणि असंच सहकार्य महादेव कोळी समाजावर सर्वांचं राहावं अशी एक आशा करतो आणि याच पद्धतीनं याच्या पुढे देखील मोठ्या प्रमाणात जिल्ह्यामध्ये आम्ही दाखले काढून देण्यासाठी कटिबद्ध आहोत. एवढं बोलतो आणि थांबतो.
आणखी किती दाखले प्रलंबित आहेत?
आता फक्त सात दाखले प्रलंबित आहेत, ते बी, अ, काही डॉक्युमेंट्स मंडल अधिकारी रिपोर्ट असेल किंवा एक दोन कागदपत्रांमुळे राहिलेले आहेत, पण तेही दाखले प्रांत साहेब स्वतः सांगितलेत की मी पाच ते सहा दिवसाच्या आतमध्ये तेही दाखले देऊन टाकतो. म्हणजे
आणि उर्वरित तालुक्यातील कोळी बांधवांना तुम्ही काय आवाहन करणार?
महा सोलापूर जिल्ह्यातील सर्व कोळी बांधवांना आवाहन करतो आम्ही की एकोणीसशे पन्नास पूर्वीचे जर पुरावे आपल्याकडे सक्षम असतील आणि आपला जर कागदोपत्री आपण परिपूर्ण प्रस्ताव आपला जर असेल तर सर्व समाज बांधवांनी आमच्याशी संपर्क साधावा. आपले कागदपत्र तपासून आपण प्रकरण दाखल करू आणि आ-, पंधरा दिवसात ते महिन्याच्या आत आपण दाखले काढून घेण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू.